पापड, लोणचे, झणझणीत मसाले, आहा, खानदेशी, कोल्हापुरी, सावजी कंदुरी वाले, नाशिकचे किशमिश, काजू कोकण वाले, व्हेज नॉन व्हेज जेवण व्हरायटी वाले, काश्मीर ते कन्याकुमारी होनाले कारागीर आले, हस्तकला शिल्पकलांचा जमलाय मेळा या मुंबई.
उमेद, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान,
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद बीड द्वारा आयोजित
भव्य विक्री आणि प्रदर्शन, बीड मिनी सरस 2025.
महिला बचत गटाचे मी सक्षम नारी, घेऊन आले उत्पादनांची वारी. शेवई, लोणचे, पापड, मसाले, आहो खाद्यपदार्थ लय भारी. मी सक्षम नारी. हँडलूम बेडशीट, साडी न चोळी, साजूक तूप, बासुंदी, पुरणपोळी, मायेची उब अन शुद्धतेची हमी, तुमच्यासाठी खास आणली आम्ही.
उमेद, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान,
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद बीड द्वारा आयोजित
भव्य विक्री आणि प्रदर्शन, बीड मिनी सरस 2025. बीड जिल्ह्यातील उमेद महिला बचत गटाने तयार केलेले खाद्यपदार्थ,
सेंद्रिय डाळी,
विविध मसाले,
पापड, लोणचे, कलाकुसरीच्या वस्तू, कपडे, हस्तकला, आणि अस्सल मराठवाड्याचे स्वादिष्ट शाकाहारी जेवण
विविध चटण्या, खेळणी, बंजारा ज्वेलरी, उन्हाळी वाळवण आणि काळ्या मसाल्यात तयार केलेले मांसाहारी जेवणाची मेजवानी
आणि खूप काही.
बीड मिनी सरस 2025.
चला मग, मित्र परिवारासह एकदा अवश्य भेट द्या.
तू भारी उमेद साथीला, दे भरारी, तू भारी उमेद साथीला.
दिनांक 16 जानेवारी 2025 ते 20 जानेवारी 2025.
सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
स्थळ छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, जिल्हा परिषद समोर, बीड. प्रवेश विनामूल्य.
तरी सर्व नागरिकांनी विक्री आणि प्रदर्शनास भेट द्यावी,
असे आवाहन माननीय आदित्य जीवने, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड
आणि श्रीमती संगीता देवी पाटील, प्रकल्प संचालक यांच्या वतीने करण्यात येत आहे.
बीड मिनी सरस 2025.